जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. संत ज्ञानेश्वरांचा हा संदेश जातीयवादी व धर्मांध शक्तींना मान्य नाही का? समस्त मुस्लिम जमात महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष हाजी सय्यद इर्शाद अशरफी. शिव, शाहू, फुले, आंबेडकरांच्या तसेच संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर व अन्य सुफी संतांच्या पुरोगामी महाराष्ट्रात कार्यरत असणाऱ्या अनेक संविधान विरोधी, जातीयवादी व धर्मांध प्रवृत्ती व शक्तींना संत ज्ञानेश्वर महाराजांचे "जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे" हे पसायदानात सांगितलेले मानवतावादी विचार मान्य नाहीत का, असा सवाल समस्त मुस्लिम जमात महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष हाजी इर्शाद भाई यांनी उपस्थित केला असून अंतिम प्रेषित मुहम्मद पैगंबरांसंदर्भात वादग्रस्त विधान करून मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी सरला बेटाचे मठाधिपती रामगिरी महाराज यांची दहशतवादी विरोधी पथकाकडून चौकशी करण्यात यावी, अशी मागणी हाजी इर्शादभाई यांनी केली आहे. महाराष्ट्र राज्यात येत्या काही महिन्यात विधानसभेच्या निवडणुका होत असून जातीयवादी व धर्मांध शक्तींकडून राज्यात अशांती व धार्मिक तणाव निर्माण करण्याच्या हेतुपूर्वक प्रयत्न करत आहेत. काही संविधान विरोधी कृत्य करणारे व मानवतेचे शत्रू तसेच काही सुपारी बहादर लोकांचा उपयोग करून राज्यात हिंदू, मुस्लिम, मराठा, ओबीसी यांच्यात जाणीवपूर्वक जातीय संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. संविधानिक पदावर काम करणाऱ्या मंत्र्यांपासून, आमदारांपासून ते ढोंगी धार्मिक धर्मगुरूंपर्यंत सर्वच इस्लाम धर्माला बदनाम करून व प्रेषितांची व सुफी संतांची अर्वाच्य भाषेत विटंबना करून मुस्लिम समाजाला डिवचण्याचा व समाजासमाजात द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. मुस्लिम समाज अशा संविधान विरोधी, राष्ट्रद्रोही, मानवता विरोधी, जातीयवादी, दहशतवादी, धर्मांध प्रवृत्तींचा जाहीर निषेध करत आहे. सरकारने व प्रशासनाने अशा प्रवृत्तीच्या व्यक्तींवर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करून त्यांना त्वरित अटक करावी, अशी मागणी हाजी इर्शादभाई यांनी केली आहे. सरला बेटाचे मठाधिपती रामगिरी महाराज यांची दहशतवादी विरोधी पथकाकडून चौकशी करण्यात यावी व त्यांच्यावर त्वरित गुन्हे दाखल करून अटक करण्यात यावी, अशी मागणी हाजी इर्शादभाई यांनी केली आहे.
नुकताच छत्रपती शिवाजी राजांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये एका प्रवचनामध्ये बोलताना एका भोंदू महाराजाने इस्लाम धर्माविषयी व अंतिम प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम यांच्याविषयी काही आक्षेपार्ह विधानं केली. मी समस्त मुस्लिम जमात महाराष्ट्राचा अध्यक्ष या नात्यानं मुस्लिम समाजातर्फे संबंधित विधानांचा निषेध करतो व मी प्रशासनाकडे मागणी करतो, संबंधित प्रशासनाने संबंधित व्यक्तीवर कठोर कारवाई करून त्या व्यक्तीस त्वरित अटक करावी अशी मी मागणी करतो. छत्रपती शिवाजी राजांच्या या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वरांच्या या महाराष्ट्रामध्ये अन्य धर्मियांसंदर्भात जे जातीयतेची बीजं पेरली जात आहेत हे अतिशय चिंताजनक व निषेधार्ह बाब आहे. काही जातीयवादी शक्ती आणि धर्मांध शक्ती या पुरोगामी महाराष्ट्राला कलंक लावण्याचा प्रयत्न करीत आहे. मी याही गोष्टीचा निषेध करतो. मी संबंधित प्रशासनाकडे मागणी करतो की काही लोक धर्माच्या नावाखाली संविधानिक पदावर असूनही इतर धर्मावर व इतर धर्मांच्या प्रेषितांवरती आणि साधू संतांवरती जे वक्तव्य करीत आहेत या सर्व गोष्टींना आपण त्वरित थांबवावं आणि या महाराष्ट्राची जी पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळख आहे या ओळखीला कायम ठेवावं. आज आपण महाराष्ट्रामध्ये पाहतो, निवडणुका जिंकण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे फंदे, वेगवेगळ्या प्रकारचे डावपेच रचले जात आहेत. त्या डावपेचांपैकी हा एक डावपेच आहे. मी विचारू इच्छितो, संत ज्ञानेश्वरांनी आपल्या पसायदानामध्ये एका ओवीमध्ये लिहिलंय, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. काय या जातीयवाद्या लोकांना, या धर्मांध शक्तींना ज्ञानेश्वरांचा हा संदेश समजलेला नाही का? स्वतःला हिंदुत्ववादी म्हणायचं आणि धर्मांध कृत्य करून रावणासारखं आपण धर्मांधतेचा पुरस्कार करायचा, हा संबंधित धर्माची विटंबना आणि धर्माला बदनाम करण्याचा डाव असल्याचं माझं स्पष्ट मत आहे. मी संबंधित त्या महाराजाला विचारू इच्छितो, संबंधित संविधानिक पदांवर काम करणाऱ्या काही शक्ती, काही आमदार महाराष्ट्रामध्ये फिरत आहेत. महाराष्ट्रामध्ये फिरून ते महाराष्ट्रातलं वातावरण गढूळ करीत आहेत. महाराष्ट्रातला असलेला भाईचारा ते आपल्या वक्तव्यातून आणि भाषणातून विखारी भाषणं करून ते लोकांमध्ये एक एकात्मता जे असलं आहे, त्या एकात्मतेला ते बाधा पोचवित आहेत. ही अतिशय निषेधार्ह बाब आहे. मी संबंधित लोकांना आव्हान करू इच्छितो, तुम्हाला जर निवडणुका जिंकायच्यात तर महागाईचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचे प्रश्न आहेत, असे अनेक महाराष्ट्रामध्ये प्रश्न आहेत. त्या प्रश्नांना समोर घेऊन विकासाच्या नावानं तुम्ही त्या निवडणुकांमध्ये उतरा. हिंदू आणि मुस्लिम करून, साधू संतांना मध्ये आणून, धर्माला मध्ये आणून रावणानं जे कृत्य केलं त्या कृत्याचं तुम्ही समर्थन करू नका, असं मी संबंधितांना जाहीर आवाहन करतो. मी मुस्लिम समाजाला आवाहन करू इच्छितो, निवडणुकी डोळ्यासमोर ठेवून अशा काही धर्मांध आणि जातीवादी शक्ती आपल्या पुरोगामी महाराष्ट्राला बदनाम करण्याचं षडयंत्र करत आहेत. ते मुस्लिम समाजाला वारंवार डिवचण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु आपण कोणत्याही प्रकारे या लोकांच्या या षडयंत्राला बळी पडायचं नाही. महाराष्ट्रातील असलेली आपली शांततेची, पुरोगामी महाराष्ट्र असलेली आपली ओळख कायम ठेवायची आणि इस्लाम धर्मानं जो शांतीचा संदेश दिलेला आहे, सब्र और शांति इख्तियार करिए और अपने धर्म को बदनाम होने से बचाइए, मैं ऐसे आप लोगों से अपील करता हूँ. मी प्रशासनाला, महाराष्ट्र शासनाला मी आव्हान करतो का देशामध्ये, विशेषतः महाराष्ट्रामध्ये कोणी संविधानिक पदावर राहून अशा प्रकारचं कृत्य करत आहे, कोणी भगवे कपडे घालून मानवतेविरुद्ध प्रखर आग ओकत आहेत, अशा लोकांचा आपण तात्काळ बंदोबस्त करावा आणि संबंधित महाराजावरती मुस्लिम ॲट्रॉसिटी कोड बिलच्या अनुसार संबंधितावरती ॲट्रॉसिटीचा कायदा लावून संबंधित महाराजाला त्वरित अटक करून त्याच्यावरती एक कारवाई करावी, असं मी आवाहन करतो. जय हिंद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.